I think main कारण आत्ता जे आहे ते आपली बदललेली जजीवनशैली आहे. पूर्वी छोटंसं बाजारातून जरी काही घ्यायचं म्हटलं तर आपण चालत जायचो बाजारात, एक हातात पिशवी असायची आणि घेऊन यायचो. तर ते चालणं व्हायचं, फिजिकल ॲक्टिव्हिटी असायची ती. नाव आता या वय आताच्या प्रमाणात मात्र हे राहिलेलं नाही. आताच्या ह्याच्यात टू व्हीलर घेतो आपण आणि सरळ भाजी आणायला जातो, काहीतरी एखादं वाहन असतं ते घेऊन जातो आणि भाजी घेऊन येतो. हे शहरात आणि ग्रामीण भागात दोन्हीत पण हे सेम भाव दिसत आहेत. पूर्वी शेतकरी ज्यावेळी शेतात जायचा त्यावेळी शेतात जाताना चालतच जायचा, डोक्यावरती पाठी किंवा काहीतरी ओझं असायचं आणि त्या म्हणजे मी लहान असताना आजीबरोबर जाताना आम्ही असंच शेतात जात होतो. पण आता माझे मित्र किंवा माझे घरातले काही भावंड वगैरे जे असतात कोणी जात नाही चालत, प्रत्येकाकडे टू व्हीलर असते किंवा बांधावरती सरळ सरळ गाडी किंवा ट्रॅक्टर पोचतो आणि मग त्यामुळे चालणं बिलकुलच होत नाही आहे. हा मेजर डिफरन्स आहे जी फिजिकल इनॅक्टिव्हिटी आपल्यामध्ये आलेली आहे ती आहे. दुसरा मेजर जो आहे तो म्हणजे एन्व्हायरमेंटल फॅक्टर पण आहे, म्हणजे वातावरणात जो बदल झालेला आहे त्याच्यामुळे रिपीटेड इन्फेक्शन्स होणं. सी, प्रत्येक हार्ट अटॅक ज्यावेळी येतो त्यावेळी त्याला मूळ कारण असतं की एखादं काहीतरी प्रवोकिंग इव्हेंट असतो, काहीतरी प्रवो कधी क कोणाला टेन्शन येतं, कधी कोणाला दुसरं काहीतरी अचानक भीती वाटते किंवा अचानक घाबरणं, असे अशा प्रकारे जसं असतं तसं इन्फेक्शन्स पण हा एक मोठा भाग आहे. आता हल्ली तुम्ही बघितलं असेल वेगळ्या प्रकारचे व्हायरसमध्ये जी कोविडची साथ येऊन गेली, ह्यासारखे व्हायरसेससुद्धा आपल्या शरीरामध्ये अशा प्रकारचं वातावरण तयार करून ठेवतात की जेणेकरून क्लॉटिंग लवकर होतं. त्यामुळे थोडासा जरी काही एखादा इव्हेंट मिळाला आपल्याला, काही म्हणजे अगदी थोडंसं जरी ठोके वाढले किंवा ब्लड प्रेशर वर खाली झालं किंवा एखाद्या दिवशी कमी पाणी प्यायलो आपण तर लगेच रक्त गोठण्याची प्रक्रिया जास्त होते. त्यामुळे तरुण मुलांमध्ये हल्ली रक्त गोठल्यामुळे हार्ट अटॅक येतात. त्यांच्या रक्तवाहिन्या खराब नसतात, म्हणजे त्यांच्या रक्तवाहिन्यांमध्ये अजून साठ सत्तर नंतर येणारा जो ब्लॉक असतो किंवा तिथे कोलेस्ट्रॉल जमा होऊन चरबीचे चरबीयुक्त थर जमा होऊन येणारा जो ब्लॉक असतो तसा ब्लॉक नसतो त्यांना, तर त्यांना वेगळ्या प्रकारचा हा आजार असतो ज्याच्यात रक्त गोठण्याची प्रक्रिया स्ट्रॉंग होते आणि त्याच्यामुळे हार्ट अटॅक येतात. पूर्वी हार्ट अटॅक हा लिमिटेड होता पन्नास साठ नंतरच्या लोकांमध्ये, पण आता त्याचंच प्रमाण आपल्याला तीस ते चाळीसच्या दरम्यान यायला लागलेलं आहे.
त्या हॉस्पिटलमध्ये लहान बाळापासून वयोवृद्ध वृ- वृद्ध लोकांच्यापर्यंत ऑपरेशन कसे होतात हार्टचे, हे आपल्या नेर्लीकर साहेबांनी सांगितलं. आज विचार केला तर गेले पंधरा चौदा पंधरा वर्षापूर्वी सह्याद्री हॉस्पिटलची निर्मिती झाली. चव्हाण ग्रुप आणि सह्याद्री ग्रुपने यांनी एकत्र होऊन ते हॉस्पिटल काढले. हा हॉस्पिटल काढण्याचा उद्देश म्हणजे की आपल्या भागातील लोकांना चांगल्या पद्धतीचं ट्रीटमेंट मिळाली पाहिजे आणि ते कमी प्र पैशात मिळाले पाहिजे, अशा पद्धतीनं हे हॉस्पिटलची निर्मिती झाली. आता नेर्लीकर साहेबांनी जर आता विचार, अमृत नेर्लीकर साहेबांनी सांगितलं तर पहिल्यापासून त्यांनी सांगितलं की हॉस्पिटल कसं चाललं पाहिजे किंवा कशा पद्धतीने ऑपरेशन झाले पाहिजे किंवा लोकांना कुठं भीती गेली पाहिजे. आता ताईंनी सांगितलं मगाशी की बाबा नेर्लीकर डॉक्टर हे देव आहेत. मी तर म्हणतो देव नसून देवदूत तरी आहेत, देव नसेल नसतील म्हणा समजा, पण देवदूत आहे हे शंभर टक्के मान्य करायला पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं मगाशी की आधार एकमेकाचा पाहिजे. नेर्लीकर सर आणि सागावकर सरांनी सांगितलं की बाबा आम्ही दोघं एकत्र असल्यामुळे एकमेकाला आधार होतो. म्हणजे हॉस्पिटल आपलं जवळच असावं, जवळच्या हॉस्पिटलसाठी राहावं म्हणजे कशासाठी होते, एक आधार असतो की डॉक्टरनी सांगितलं बाबा तुला काय होत नाही तरी आपल्याला काय होत नाही बा. प्रत्येक ठिकाणी आपल्याला आधार मिळण्यासाठी आणि इतर ट्रीटमेंट चांगल्या पद्धतीने मिळण्यासाठी आपण प्रयत्न करून हे हॉस्पिटल काढलेलं आहे. आणि आज इथून पुढं चांगल्या पद्धतीने सेवा द्याव्या या डॉक्टर साहेबांनी, मी अशा मा ह्या सह्याद्री हॉस्पिटलच्या चव्हाण कुटुंबाच्या वतीनं त्यांना विनंती करतो. आणि आपण इथं जे जे प्रयोग करतात, जे तुम्हाला सपोर्ट करता आम्हाला, तो फार मोठा सपोर्ट असतो. हा सपोर्ट म्हणजे चांगल्या पद्धतीने असला पाहिजे. मी असं म्हणत नाही की चूक असेल तर चूक म्हणा, पण चांगल्या पद्धतीनं सपोर्ट केल्याशिवाय ते हॉस्पिटल चालत नाही. हॉस्पिटल चालवणं एवढं सोपं नाही. आपण म्हणतो आता डॉक्टरांचं सुद्धा योगदान किती आहे बघा, किती त्याग आहे त्यांचा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते पळत असतात आणि ते आपली सेवा किती करत असतात ह्याबद्दल मी पहिल्यांदा सगळ्यांच्या वतीनं डॉक्टरांचंच आभार मानतो की तुम्ही ट्रीटमेंट चांगल्या पद्धतीने केली पाहिजे, हेच आमची अपेक्षा असणार आहे कराडवासियांची. आणि कराडमध्ये त्या ताईंनी सांगितलं की पाटण कराडमध्ये हॉस्पिटल झालं, ह्यामध्ये फायदा किती झाला बाबा लोकांना, सर्वसामान्य माणसांनी तिने सांगितलं त्याच्या डोळ्यात पाणी आलं की बाबा मी इथनं कराडला कसं नेणार, कोण पुण्याला नेणार. चव्हाण साहेब सांगितलं की पुण्याला कराडला ते ट्रीटमेंट होता, त्या पुण्या पुण्या मुंबईला होता, त्या कराडमध्ये होत आहेत. ह्या सगळ्या सोयी आपल्या सर्वांच्यामुळे झाल्या, याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. या हॉस्पिटल चांगल्या पद्धतीने ट्रीट व्हावं याबद्दल शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. आणि जेवणाची व्यवस्था इथेच केली आहे त्याच्यामुळे.